तूळ राशीसाठी 2026 या नवीन वर्षातील 10 मोठ्या भविष्यवाणी. ही एक भविष्यवाणी 100% खरी होणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Life predictor या चॅनलमध्ये. तूळ राशीसाठी 2026 हे वर्ष सामान्य नाही. हे वर्ष केवळ कॅलेंडर बदलण्यापुरते मर्यादित नसून नियतीने आखलेला निर्णायक अध्याय आहे. अनेक वर्षापासून जे प्रश्न मनात साठवून राहिले होते, जे निर्णय पुढे ढकलले गेले होते आणि जे सत्य स्वीकारण्याची तयारी नव्हती, त्यांचा सामना 2026मध्ये टाळता येणार नाही. तूळ राशीचा स्वभाव समतोल राखणारा, शांततेचा शोध घेणारा आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा असतो. पण 2026मध्ये हाच स्वभाव तुमची परीक्षा घेणार आहे. कारण हे वर्ष तुम्हाला सर्वांना खुश ठेवण्यापेक्षा स्वतःबद्दल प्रामाणिक राहायला भाग पाडणार आहे. ग्रहांची हालचाल अशी आहे की जुन्या सवयी, जुनी नाती आणि जुन्या सुरक्षिततेच्या चौकटी मोडल्याशिवाय पुढचा मार्ग उघडणार नाही. या वर्षात घडणाऱ्या घटना अचानक वाढू शकतात, काही वेळा अन्यायकारकही वाटतील. मात्र या प्रत्येक घटनेमागे एक ठरलेली योजना आहे. 2026मध्ये तूळ राशीच्या आयुष्यात जे काही घडणार आहे ते केवळ बदल नाही, तर जीवनाची पुनर्रचना आहे. म्हणूनच या भविष्यवाण्या शक्यता नाही, तर ग्रहस्थितीवर आधारित अटळ संकेत आहेत. जानेवारी ते डिसेंबर 2026चे मेष ते मीन राशींचे वार्षिक राशी भविष्य तसेच 2026 वर्षात घडणाऱ्या घटनांचे वार्षिक व मासिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जीवनातील सर्वात मोठा निर्णय घ्यावा लागेल. 2026मध्ये तूळ राशीच्या जीवनात असा टप्पा येईल जिथे अर्धवट निर्णय चालणार नाहीत. आतापर्यंत जे निर्णय पुढे ढकलले गेले होते त्यांचा हिशोब नियती स्वतः उघडेल. नोकरी बदलायची का नाही, नातं टिकवायचं की सोडायचं, शहर बदलायचं की नाही, अशा प्रश्नांवर आता तटस्थ राहता येणार नाही. ग्रहस्थिती अशी आहे की परिस्थितीच तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडेल. निर्णय न घेतल्यास परिस्थिती तुमच्या वतीने निर्णय घेईल आणि तो तुमच्या सोयीचा नसेल. म्हणूनच 2026मध्ये घेतलेला एक निर्णय पुढील अनेक वर्षांचा पाया ठरणार आहे. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेध भविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. करिअरमध्ये अचानक पण कायमस्वरूपी बदल. तूळ राशीच्या करिअरमध्ये 2026मध्ये बदल हा तुमच्या इच्छेपेक्षा परिस्थितीमुळे जास्त होईल. काही लोकांना अचानकच नोकरी सोडावी लागेल, काहींना अपेक्षेपेक्षा वेगळ्या क्षेत्रात काम करण्याची देखील संधी मिळेल. हा बदल सुरुवातीला अस्थिर वाटेल, पण याच बदलामुळे पुढील काळात स्थैर्य मिळणार आहे. गुरु आणि शनीचा प्रभाव असा आहे की मेहनतीचे खरे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. मात्र जुन्या सवयी, जुनी कार्यपद्धती आणि सुरक्षिततेची भावना तुम्हाला सोडावी लागेल.
जो धोका स्वीकारेल त्याच्यासाठीच 2026 ही प्रगतीचे दरवाजे उघडणार आहे. आर्थिक स्थिती पूर्णपणे बदलणार. 2026मध्ये तुळू राशीची आर्थिक स्थिती एका सरळ रेषेत जाणार नाही. कधी अचानक पैसे येईल, कधी अनपेक्षित खर्च उभा राहील. मात्र वर्षाच्या मध्यावर आर्थिक चित्र हे हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील, पण त्यासाठी धैर्य आणि संयम आवश्यक असेल. काही लोकांना जुन्या गुंतवणुकीतून देखील लाभ मिळू शकतो, तर काहींना आर्थिक व्यवहारातील चुका शिकवण देऊन जातील. पैसा टिकवायचा असेल तर भावनिक निर्णय टाळावे लागतील. 2026मध्ये पैशांचं नातं बदलणार आहे. फक्त कमावणं नाही, तर सांभाळणं देखील तुम्हाला शिकावं लागेल. नातेसंबंधांमधील खोटेपणा आता उघड होईल. तूळ राशीच्या आयुष्यात 2026 हे वर्ष नात्यांची परीक्षा घेणार आहे. जे लोक फक्त तुमच्या गरजेपुरते जवळ होते त्यांचा आता खरा चेहरा तुमच्यासमोर येणार आहे. यात काही नाती अचानक तुटतील, काहींमध्ये कटू सत्य उघड होईल. हा काळ भावनिकदृष्ट्या कठीण असेल, पण आवश्यक आहे. कारण जे नातं खोट्यावर टिकलेलं असतं ते भविष्यात ते नातं जास्त वेदना देऊ शकतं. 2026मध्ये तुम्ही एकटे पडाल असे तुम्हाला वाटेल, पण प्रत्यक्षात तुम्ही चुकीच्या लोकांपासून आता मुक्त होत असाल. वैवाहिक जीवनात निर्णायक वळण. विवाहित तुळ राशींसाठी 2026 हे वर्ष शांततेचा मुखवटा काढून टाकेल. दडपून ठेवलेले प्रश्न, न बोलवलेली दुखणी आणि दुर्लक्षित भावना आता समोर येतील. संवाद नसेल तर गैरसमज वाढतील आणि अंतर निर्माण होईल. मात्र जे जोडपं प्रामाणिकपणे एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतील त्यांचं नातं अधिकच परिपक्व आणि मजबूत होईल. अविवाहित तुळ राशीसाठी 2026मध्ये अचानक पण नशीब बदलणारा विवाह योग दिसतो. हा निर्णय आयुष्याची दिशा बदलणारा ठरेल. मानसिक थकवा आणि त्यानंतर होणारी अंतर्गत जागृती. 2026च्या सुरुवातीपासून तुळ राशीच्या मनावर एक अदृश्य दडपण जाणवेल. बाहेरून सर्व काही ठीक वाटत असले तरी आतून समाधान नसल्याची देखील भावना राहील. सतत विचार, निर्णयांचा ताण आणि भविष्याची चिंता यामुळे मानसिक थकवा वाढू शकतो. मात्र हा काळ निरर्थक नाही. हाच काळ मानसिक थकवा तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडणार आहे. जुन्या सवयी, जुन्या अपेक्षा आणि स्वतःबद्दलच्या चुकीच्या कल्पना हळूहळू तुटू लागतील. वर्षाच्या उत्तरार्धात मन अधिकच आता स्थिर होईल आणि जीवनाकडे पाहण्याची देखील दृष्टी तुमची अधिकच स्पष्ट होईल. ही प्रक्रिया जरी त्रासदायक असली तरी देखील ही प्रक्रिया परिवर्तनासाठी आवश्यकच आहे.
आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास गंभीर परिणाम. 2026मध्ये तुळू राशीने आरोग्याचा विषय हलक्यात घेऊ नये. विशेषतः दीर्घकाळ चालू असलेले छोटे त्रास अचानक वाढू शकतात. झोपेचा अभाव, चुकीचा आहार पद्धती आणि मानसिक ताण यांचा थेट परिणाम शरीरावर होईल. कंबर, मान, पचनसंस्था आणि रक्तदाबाशी संबंधित तक्रारी वाढण्याची देखील यावेळी शक्यता आहे. शरीर वारंवार संकेत देईल, पण ते दुर्लक्षित केल्यास नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. 2026मध्ये आरोग्याची जबाबदारी स्वतःकडेच तुम्हाला घ्यावी लागेल, अन्यथा परिस्थिती कठीण होऊ शकते. आध्यात्मिकतेकडे वाढणारी ओढ. 2026मध्ये तुळ राशीच्या अनेक लोकांना भौतिक यश पुरेसं वाटणार नाही. मनाला शांती देणाऱ्या गोष्टींचा शोध सुरू होईल. ध्यान, जप, एकांत किंवा आध्यात्मिक वाचनाकडे नैसर्गिक ओढ वाढेल. हा बदल कोणाच्या सांगण्याप्रमाणे नाही, तर आतून होईल. काही जण गुरु, मार्गदर्शक किंवा एखाद्या आध्यात्मिक अनुभवाच्या संपर्कात येतील. या प्रक्रियेमुळे जीवनातील गोंधळ कमी होईल आणि निर्णय अधिकच शहाणपणाने घेतले जातील. एक धक्कादायक पण आवश्यक सत्य उघड होणार. 2026मध्ये तुळ राशीच्या आयुष्यात असे एक सत्य समोर येईल जे आतापर्यंत लपलेले होते. हे सत्य एखाद्या व्यक्तीच्या खऱ्या स्वभावाशी, नात्यातील विश्वासघाताशी किंवा स्वतःच्या चुकीच्या निर्णयाशी देखील संबंधित असू शकते. सुरुवातीला या सत्यामुळे मानसिक धक्का बसेल आणि अस्वस्थता वाढेल. मात्र हाच धक्का पुढील मोठ्या बदलाचा देखील पाया ठरणार आहे. कारण खोट्या आधारावर उभे असलेले आयुष्य तुटल्याशिवाय खऱ्या स्थैर्याकडे वाटचाल होत नाही. जुना अध्याय संपून नव्या आयुष्याची सुरुवात. 2026 हे वर्ष तुळ राशीसाठी एक संपूर्ण पर्वाचा शेवट आणि नव्या प्रवासाची सुरुवात ठरेल. जे काही वर्षानुवर्ष ओझ्यासारखं वाटत होतं ते आता मागे पडेल. काही गोष्टी तुमच्या इच्छेविरुद्ध संपतील, पण नंतर त्याच गोष्टी तुमच्यासाठी मुक्ती देखील ठरतील. वर्षाच्या अखेरीस तुम्ही स्वतःला वेगळ्या नजरेने पाहाल. आत्मविश्वास, स्पष्टता आणि अंतर्गत शांतता तुमची वाढलेली असेल. 2026 नंतर तुळ राशीचे आयुष्य जुन्यासारखे राहणार नाही आणि हे परिवर्तन थांबवता येणार नाही. तुळ राशीसाठी 2026 हे वर्ष आव्हानात्मक असले तरी तेच तुमच्या आयुष्यातील सर्वात प्रामाणिक वर्ष ठरणार आहे. या काळात तुम्ही काही गोष्टी गमवाल, काही लोक दुरावतील आणि काही स्वप्न तुटतील, पण याच प्रक्रियेतून तुम्ही स्वतःला नव्याने शोधाल. हे वर्ष तुम्हाला शिकवेल की समतोल म्हणजे स्वतःला विसरणे नाही आणि शांतता म्हणजे अन्याय सहन करणे नाही.
जेव्हा तुम्ही स्वतःसाठी ठाम उभे राहाल तेव्हाच खरे स्थैर्य मिळेल. 2026 नंतर तुळू राशीचे आयुष्य जुन्या साच्यात बसणार नाही, कारण आतून बदललेली व्यक्ती जुन्या चौकटीत राहू शकत नाही. या वर्षात जे निर्णय घ्यावे लागतील ते कठीण असतील, पण आवश्यक असतील. जे सत्य उघड होईल ते वेदनादायक असेल, पण मुक्ती देणारे असेल. आणि जे बदल घडतील ते बदल टाळता येणार नाही, कारण नियतीने ते ठरवलेले आहेत. 2026 हे वर्ष तुळू राशीसाठी शेवट नाही, तर स्वतःच्या खऱ्या आयुष्याची ही सुरुवात आहे. हा प्रवास सोपा नसेल, पण तो खरा असेल आणि म्हणूनच हे वर्ष तुमचं आयुष्य कायमचंच बदलणार आहे. तर माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.